ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली आणि त्यानंतर कोणीच का नाही घेतली?
काय जाऊ का आता तुम्हाला मी खरं सांगतो ना, म्हणजे हे पुन्हा लोकांना पटणार नाही. आम्ही जेव्हा संजीवन समाधी म्हणतो ना, संजीवन हे समाधीचं विशेषण नाही आहे.
हां.
हरिपाठ जो ज्ञानदेवांचा जो आहे, हरिपाठामध्ये शेवटचा अभंग जो आहे, सर्व सुख गोडी साहिशास्त्र निवडी रिकामा अर्धगडी राहू नको, शेवटचं चरण असं आहे, ज्ञानदेवाप्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ, हे त्या अभंगाचं शेवटचं चरण आहे.
हं.
इथे म्हणा हे हे थोडं जाणून घ्यायला पाहिजे. हां. समाधी हे संजीवन हे समाधीचं विशेषण नाही आहे. ज्ञानदेव असं म्हणतात, हरिपाठ जो आहे हा हरिपाठ हा समाधी अवस्थेमध्ये माणसाला सतत ठेवणारा घटक आहे किंवा सतत ठेवणारं साधन आहे.
हं.
संजीवन म्हणजे काय? संजीवन म्हणजे which is which is ever living.
हं.
आपण म्हणतो ना ती संजीवन आहे म्हणजे काय की ते सतत आहे, केवळ आहे आणि सतत टिकून आहे.
हं.
आपण म्हणतो की अहो ही त्याला काय लाभली, त्याला संजीवनी लाभली म्हणजे काय, त्याला अंतच नाही, तो अखंड जगतोय. तसं समाधी अवस्था अखंड ठेवण्याचं साधन हरिपाठ आहे.
हं.
संजीवन समाधी म्हणजे जिवंतपणे घेतलेली समाधी, हा मी त्याचा अत्यंत ढोबळपणे लावलेला अर्थ आहे.
हं.
संजीवन समाधी हे समाधीचं विशेषण नाही. संजीवन समाधी ही मनाची अवस्था आहे. त्याचा शरीराशी असेल तर थोडा संबंध आहे, पण मनाची अवस्था आहे. आणि ती अवस्था कशी आहे ते सुद्धा फक्त मी ओवी सांगतो तुम्हाला, आपण तुम्हाला वाटलं की फार मी ओव्या सांगतोय.
नाही, नाही. हां.
ओवी ज्ञानदेवांची अशी आहे, घरा येवो पा स्वर्ग की वरी पडो व्याघ्र परी आत्मबुद्धीसी भंग कदा नोहे. की घरामध्ये स्वर्ग सुख असली काय, किंवा मला खाण्याकरता समजा वाघाने माझ्यावर आता झेप घेणार असं मी बघतोय, या दोन्ही अवस्थांच्यामध्ये मन किंवा बुद्धी स्थिर राहणं याचं नाव समाधी आहे. आजच्या भाषेमध्ये परिस्थिती अनुकूल असो किंवा परिस्थिती प्रतिकूल असो, मी माझ्या जगण्याची लय बिघडू देत नाही, याला समाधी म्हणायचं.
हं. हं. छान.
तुम्ही ती एकांतात बसलायत, पद्मासन घालून बसलायत का कुठे बसलायत, हे शारीरिक पातळीवरती ठीक आहे, पण मनाची अवस्था, मन सतत समतोल ठेवणं, शुद्ध ठेवणं आणि कोणत्याही प्रकारे बाहेरच्या परिस्थितीचे आघात म्हणून बुद्धी चळणं हे न होणं म्हणजे समाधी. आणि त्याच्यासाठी संतांनी नाम सांगितलं आहे.
हं.
इतका त्याचा सोपा अर्थ आहे. त्यामुळे ज्ञानदेवांनी समाधी, हे बघा, तशा महाराष्ट्रामध्ये संजीवन समाधी माझ्या ज्ञात तरी दोन आहेत. एक ज्ञानदेवांची आहे आणि नंतर चिंचवड आमच्या मोरया गोसावी आहेत ना, मोरया गोसावी दुसरी ती थोडी ज्ञानदेवांच्या नंतरची आहे.
हं.
पण ज्ञात ज्या आहेत त्या या दोनच आहेत की ज्यांनी स्वेच्छेने त्या अवस्थेमध्ये ते प्रविष्ट झाले, म्हणजे जसं तो गोवा वैकुंठाला गेले तसं हे आहे. पण त्याचा व्यवहारातला अर्थ असा आहे की संजीवन हे समाधीचं विशेषण नाही.
नाही.
समाधी अवस्थेमध्ये सतत राहणं म्हणजे संजीवन. आणि त्याचा अर्थ आहे की परिस्थिती कशी असली तरी माझ्या मनाचं संतुलन मी ढळू न देणं ही मनाची अवस्था आहे.